जय महाराष्ट्राच्या बातमीची आदित्यकडून दखल. शनिवारीच जय महाराष्ट्रने एक प्रकार उघडकीस आणला होता, ज्यामध्ये रस्त्याच्या डागडुजीचं काम चक्क पोलीस करत होते. दरम्यान या संपूर्ण प्रकारावर आदित्य यांनी ट्विट केलेलं आहे आणि महामार्ग प्रशासनावर टीका केली आहे. जय महाराष्ट्रने दाखवलेल्या बातमीची Aditya Thackeray यांच्याकडून दखल, महामार्ग प्रशासनावर आदित्य यांच्याकडून टीका. रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याचं काम जे प्रशासनाचं असतं, रस्ते आणि महामार्ग प्रशासनाचं असतं, ते काम चक्क पोलीस करत होते आणि याच बातमीला जय महाराष्ट्राने उचलून धरलं होतं. त्यावर आता Aditya Thackeray यांची प्रतिक्रिया आलेली आणि त्यावरनं त्यांनी आता प्रशासनावर टीका केली आहे.
पालघर जवळ आणि हे काही ठिकाणी होतंय की पोलीस बिचारे खड्डे बुजवत आहेत. हे मुळात त्यांचं कामच नाहीये, पोलिसांचं कामच नाही आणि पोलिसांना हे करू द्यायलाच नाही पाहिजे, कारण पोलिसांचं काम फार वेगळं आहे. कॉन्ट्रॅक्टर कुठे आहेत मूळ हे बघायला पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर एक तरी आपल्याला सापडलाय का असा की जो तिथे खड्डे बुजवायला गेलेला आहे? मग मुंबई गोवा हायवे असेल, मुंबई नाशिक हायवे असेल, मुंबई अहमदाबाद हायवे असेल, हे तिन्ही हायवे एन एच I कडून आम्ही खूप वेळा कौतुक ऐकत असतो स्वतःचंच की आम्ही एवढ्या तासात एवढे किलोमीटर बनवतो आणि तेवढे किलोमीटर बनवतो. तो फुगा फुटलेला आहे. त्यांचं बोगस काम जे आहे, त्यांच्या थापा ज्या आहेत त्या लोकांसमोर आलेल्या आहेत.